श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे श्री महालक्ष्मी व्रत करत असतो तर या व्रताचं उद्यापन कसं करायचं, तशीच आपण जी पूजा मांडलेली आहे तर त्याची उत्तर पूजा कशी करायची, त्यासोबतच तुम्ही पाचव्या गुरुवारी जर उद्यापन करता येणार नसेल किंवा तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन केले तर चालेल का, उद्यापनाला जर कुमारिका किंवा सुवासिनी मिळाली नाही तर मग काय करावं, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो लक्ष्मी मातेला समर्पित असतो आणि आपण लक्ष्मी मातेची जशी जमेल तशी सेवा उपासना करत असतो. तसेच आपण महालक्ष्मी व्रताची मांडणीसुद्धा करत असतो, व्रतकथा वाचत असतो, लक्ष्मी देवीची आरती करत असतो, उपवास करत असतो. तर आता हे उद्यापन आपल्याला कधी करायचं आहे तर तुम्ही पाचव्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. पाचव्या गुरुवारी अमावस्या जी आहे तर ती संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी संपणार आहे. तर उद्यापन जे आहे तर ते आपल्याला पाच वाजून सत्तावीस मिनिटांच्या आतमध्ये म्हणजे तुम्ही पाचच्या आतमध्ये जरी उद्यापन केलं तरीही चालेल. उद्यापन कसं करायचं आहे तर तुम्हाला नेहमीप्रमाणेच तुम्ही जसं गुरुवारी पूजा वगैरे मांडता तशी पूजा मांडायची आहे. सकाळी लवकर उठून तुमची देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर ही जी लक्ष्मी व्रताची पूजा आहे तर ती मांडायची आहे आणि त्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी पाच सात अकरा सुवासिनींना बोलावायचं आहे. तुम्हाला या दिवशी उपवाससुद्धा करायचा आहे आणि त्यांना घरी बोलावल्यानंतर त्यांचे पाय धुवायचे आहेत, पायावरती स्वस्तिक काढायचं आहे, त्यांना बसायला आपल्याला आसन द्यायचं आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, तसंच त्यांचं औक्षणसुद्धा आपल्याला करायचं आहे. गोड पदार्थ प्रसाद म्हणून द्यायचा आहे किंवा तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाकही करू शकता. त्यासोबतच त्यांना एक भेटवस्तू द्यायची आहे. त्यानंतर भेटवस्तूसोबतच तुम्हाला लक्ष्मी व्रताची जी कहाणी पुस्तक जी आहे तर ती प्रतसुद्धा द्यायची आहे आणि एक फळसुद्धा द्यायचं आहे. त्यांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यांना लक्ष्मी स्वरूप मानूनच आपल्याला त्यांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांचा आपल्याला मान सन्मान जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे. आता तुम्ही त्यांना भेटवस्तू काय देऊ शकता म्हणजे वाण काय देऊ शकता, तर तुम्ही जर छोट्या कुमारिका ज्या आहेत तर त्यांना जर बोलावलं तर तुम्ही त्यांना टिकलीचं पॉकेट किंवा एखादं कानातलं रुमाल तर अशा ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू देऊ शकता किंवा एखादा जो हेअर क्लच असतो तर असा दिला तरीसुद्धा चालेल. पावडरचा डबा देऊ शकता, मेहंदीचा कोन देऊ शकता, नेलपेंट देऊ शकता किंवा बांगड्या देऊ शकता. त्यासोबतच कंगवा जरी छोटासा दिला, छोटासा आरसा दिला तरीसुद्धा चालेल.
आणि तुम्ही जर सुवासिनींना बोलावलं तर मग तुम्ही हळदी कुंकवाचा करंडा देऊ शकता. त्यासोबतच आपण मेहंदीचा कोन, नेल पेंट, साडी पिन, बांगड्या, सिंदूर, टिकली पॉकेट, कानातलं, रुमाल, कंगवा किंवा नथ किंवा तुम्ही पंचपाळे देऊ शकता, ब्लाऊज पीस देऊ शकता. तसंच तुम्ही एखादी हेअर क्लिपसुद्धा देऊ शकता, पर्स देऊ शकता. रांगोळीचे जे साचे मिळतात तर ते रांगोळीचे साचे देऊ शकता किंवा छोट्या छोट्या डब्यातून भरून तुम्ही रांगोळीसुद्धा देऊ शकता, रांगोळीचा पेन देऊ शकता. त्यासोबतच एखादी स्वयंपाकघरातील वस्तू म्हणजे स्टीलची वाटी किंवा डिश तर किंवा ग्लास असं सुद्धा देऊ शकता. एखादा छोटासा स्टीलचा डबा, स्टीलचा चमचा किंवा स्टीलचा बाऊल असं सुद्धा तुम्ही दिलं तरीसुद्धा चालेल. स्टीलचं एखादं फुलपात्र देऊ शकता किंवा प्लास्टिकची टोपली, प्लास्टिकचा डबा किंवा एखादी केसातील जी वेणी असते तर तीसुद्धा तुम्ही देऊ शकता. असं तुम्ही कोणतंही वाण जे उपयोगी पडेल, त्यांना उपयोगी पडेल तर असं वाण तुम्ही मुलींना किंवा सुवासिनींना देऊ शकता. सुवासिनींना देताना तुम्ही स्वयंपाकघरात वापरण्यात येणाऱ्या ज्या वस्तू असतात तर त्यापैकी जरी वस्तू दिल्या तर तरीसुद्धा चालेल. सुवासिनींची तुम्हाला ओटी भरायची आहे आणि हे सर्व करण्या अगोदर तुम्हाला तुम्ही जी पूजा मांडलेली आहे तर देवीची पूजा करायची आहे, देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, देवीची आरती करायची आहे, देवीची जी कहाणी आहे तर ती वाचायची आहे. आणि यानंतर आपल्याला अशा कुमारिकांचा आणि सुवासिनींचा मानपान करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गाईला गोग्रास द्यायचा आहे आणि आपला जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. आणि पूजेची जी मांडणी आहे तर ती आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा एकदा लक्ष्मी मातेची आरती करायची आहे आणि नंतर हातामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की तिने आपल्या घरामध्ये कायमचं वास्तव्य करावं आणि तिच्या पूजेमध्ये जर काही चूकभूल झाली असेल तर क्षमा करावी, अशी क्षमा प्रार्थना करायची आहे. आणि हे जे तांदूळ आहेत तर ते गणपती बाप्पा तसेच लक्ष्मी मातेवरती आपल्याला टाकायचे आहेत आणि त्यांच्या मूर्त्या ज्या आहेत तर त्या हलवायच्या आहेत. त्यानंतर कलशातलं जे पाणी आहे तर ते घरात शिंपडायचं आहे. घरातील जे सदस्य आहेत त्यांच्या अंगावरती शिंपडा, झाडांना घालायचा आहे. कलशावरचा नारळ आहे तर तो विसर्जित करा, तो चुकूनही फोडू नका. कलशातील नाणं जे आहे, नाणं सुपारी हे तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा विसर्जितसुद्धा करू शकता. तसेच कलशाखालील जे तांदूळ आहेत तर त्याचा तुम्ही एखादा गोड पदार्थ बनवून देवघरातील देवांना दाखवा. घरातील सदस्य आहेत तर त्यांना प्रसाद स्वरूपात द्या. लक्ष्मीची आणि गणपतीची जी मूर्ती आहे तर ती त्यांच्या जागेवरती देवघरात ठेवा. त्यानंतर तुम्ही जी पाने फुले वापरलेली आहेत त्या पूजेमध्ये तर ती विसर्जित करायची आहेत. जी फळे आहेत तर ती आपल्याला खायची आहेत. म्हणजे जेवढं साहित्य आपल्याला वापरण्यायोग्य आहे तर तेवढं आपल्याला वापरायचं आहे आणि जे साहित्य खराब झालेलं आहे तर ते आपल्याला विसर्जित करायचं आहे. ब्लाऊज पीस जो खाली आपण अंतरलेला असतो तर त्याने तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन ओटी भरू शकता देवीची किंवा एखाद्या सौभाग्यवतीची ओटी भरा किंवा तुम्ही स्वतःसुद्धा तो जो आहे तर तो वापरू शकता.
तर अशा प्रकारे आपल्याला हे जे साहित्य आहे तर याचासुद्धा उपयोग करायचा आहे. आणि पाचव्या गुरुवारी जर तुम्हाला उद्यापन करणे शक्य नाही तर तुम्ही चौथ्या गुरुवारीसुद्धा उद्यापन जे आहे तर ते करू शकता. आणि पाचव्या गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, उपवास करायचा आहे, फक्त पूजा मांडायची नाही, परंतु तुम्ही लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे, उपवास करायचा आहे. तर तुम्ही चौथ्या गुरुवारीसुद्धा उद्यापन करू शकता. की जर तुम्हाला पाचव्या गुरुवारी उद्यापन करता येणार नसेल, तुम्हाला बाहेरगावी कुठे जायचं असेल तर तुम्ही चौथ्या गुरुवारी जरी उद्यापन केलं तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला जर पाचव्या गुरुवारी काही अडचण आली तर मग तुम्ही पौष महिन्यातला जो गुरुवार आहे अठरा तारखेला, मग अठरा जानेवारीला सुद्धा हे उद्यापन केलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन करा, पाचव्याला काही अडचण आली तर सहाव्या गुरुवारी असं सुद्धा उद्यापन करू शकता. आणि त्या गुरुवारी सुद्धा तुम्हाला उपवास वगैरे पकडायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं उद्यापन नक्की करू शकता. आणि उद्यापनाला जर कुमारिका किंवा सुवासिनी मिळाल्याच नाहीत तर तुम्ही किमान एक कुमारिकेचा मानपान करा आणि एकही जर मिळाली नाही तर तुम्ही जवळपास जे देवीचं मंदिर असेल किंवा लक्ष्मी मातेचं मंदिर असेल तिथे जाऊन देवीला मनोभावे नमस्कार करा. देवीची तुम्ही यथाशक्ती तिथे ओटी भरा आणि तिथे ज्या स्त्रिया येतात तर त्यांनासुद्धा तुम्ही लक्ष्मी व्रताची जी प्रत आहे तर ती देऊ शकता. एक एक फळ देऊ शकता, गोडाची एखादी मिठाई किंवा गोडाची खीर तर असं प्रसाद म्हणून देऊ शकता, त्यांना हळदी कुंकू लावू शकता. तर असंही तुम्ही उद्यापन नक्कीच करू शकता. तसेच यथाशक्ती ब्राह्मणाला तुम्ही धान्य किंवा गव्हाचं पीठ, गूळ, डाळ तर असा शिधा द्या, दक्षिणा द्या. तुम्हाला जसं जमेल, तुम्हाला जसं परवडेल तर तसं यथाशक्ती दान हे आपल्याला ब्राह्मणाला सुद्धा द्यायचं आहे. शेवटच्या गुरुवारी म्हणजे पाचव्या गुरुवारी अकरा तारखेला अमावस्या जी आहे तर ती आहे, तरीसुद्धा तुम्हाला या दिवशी उद्यापन करायचं आहे. फक्त तुम्हाला हे उद्यापन साडेपाच वाजायच्या आतमध्ये करायचं आहे, कारण पाच सत्तावीसला अमावस्या जी आहे तर ती संपणार आहे आणि पौष महिना सुरू होणार आहे.